दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे आणि सध्या मी मुंबईच्या बालमोहन विद्यामंदिर इथे आहे आणि या शाळेमध्ये 90% पेक्षा जास्त गुण मिळालेले 34 विद्यार्थी आहेत आणि हे सगळे गुणवंत विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. आधी तर आपण विद्यार्थ्यांना विचार, मला सांग तुझं नाव काय आहे आणि किती पर्सेंट गुण मिळाले दहावीत?
माझं नाव सारा सुधीर चव्हाण. मला 97.7% गुण मिळाले.
अपेक्षित होतं की 100%चीच अपेक्षा होती?
नाही, हे खूपच आहेत अपेक्षा.
खूप आहेत.
हां.
किती पर्सेंट मिळालेत, काय नाव तुझं?
96.60 मिळाले.
किती अपेक्षा होती?
एवढीच होती, कॅल्क्युलेटेड होता पेपर लिहिलेला त्या.
तेवढेच मिळाले. काही अवघड विषय होते किंवा त्याची तयारी करायला थोडासा वेळ लागला?
ते प्रिलिम नंतर त्याच्यावर फोकस केलं ज्या विषयात कमी मिळाले होते आणि मग ते झालं चांगलं.
किती टक्के, काय नाव तुझं?
97% Malhar Malap.
सगळ्यांना 96 97च आहेत.
हो.
एवढा अभ्यास केला होता?
हा, केलेला.
अपेक्षित होते तेवढेच मिळाले?
नाही, तेवढे नव्हते अपेक्षित.
मग?
मिळाले पण.
अच्छा, म्हणजे किती अपेक्षित होते? 90?
हा, 90-95 पर्यंत.
बोर्डाने मेहरबानी केली.
काय माहिती.
बरं, आता पुढे काय करायचंय?
आता पुढे सायन्समध्ये करिअर बघायचं.
तुला किती पर्सेंट मिळाले?
92.6.
तुला किती पर्सेंट आहे?
मला 90.40.
पुढे काय करायचं, काही ठरवलंय?
पुढे सायन्स घ्यायचं आहे हां.
तुला?
91.
91. खुश आहेस जेवढे मिळालेत पर्सेंट?
हां, थोडे अजून हवे होते पण खुश आहे.
93.60.
बरं, सगळे 90 प्लस?
हो.
म्हणजे सगळ्यांनी सोबत अभ्यास केला होता?
हो, तसं म्हणावं.
रोज अभ्यास करायचा?
हो.
किती मिळाले तुला?
91.20.
91.
हां.
किती तास अभ्यास रोज असायचा?
4-5 तास. हां.
नियमित?
हो.
पुढे काय करायचं?
थोडंसं.
त्यामुळे आपण बघतोय एकमेकांना पेढे भरवले जात आहेत, आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर आहे आणि जसं त्यांनी सांगितलं की आम्ही सोबत अभ्यास करायचो आणि प्रत्येकाचं ध्येय होतं की 90% प्लस हे मार्क मिळाले पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातनं हे यश त्यांना मिळालेलं आहे आणि त्यामुळे आपण सुद्धा या सगळ्यांचं अभिनंदन करूया. कॅमेरामॅन सचिन शिंदे, मी वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.